नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी आहे शुभांगी पाटील. तर मी तुम्हाला दाखवणार आहे बघा, खुशखबर आहे तर नक्की दाखवणार आहे. काय खुशखबर आहे तर चला बघून घ्या सगळ्यांनी. कामगार कल्याणमधून आम्हाला मिळालेले आहे भांडे. तर बघू शकता तुम्ही, बॉक्स आहे, तर यामध्ये आहे मस्त मस्त भांडे. तर बघा किती छान भांडे आहे, हे बघा. तर यामध्ये आहे सगळं सर्वात पहिले कुकर. तर बघा कुकर, हे झाकण आहे कुकरा कुकरचं. आणि यामध्ये आहे दोन डबे आणि ही आहे शिट्टी कुकरची. आणि हे बघा कुकर किती दणकट आहे. तुम्ही जर बघितला ना तर तुम्ही म्हणसाल किती भारी कुकर आहे. हे कुकर आहे, हे कुकरचा बॉक्स, एवढा मोठा बॉक्स आहे कुकरचा. आणि हे आहे पाण्याचा जग, पाणी वाढायचा जग. हे तीन पातेले आहेत, तीन पातेले आहेत स्टीलचे. बघा लहान आहे, हे त्याच्यामधलं आणि हे मोठं. तर तीन पातेले आहेत. तर बघा किती छान आहे किट. आणि ना आहे यामध्ये मोठी टाकी. तर हे बघा ही टाकी. तर हा बॉक्स मी साईडला ठेवते आणि टाकीमधले सामान दाखवते तुम्हाला. तर ही टाकी आहे. तर या टाक टाकीमध्ये आहे पीठ, पीठ मळायला आपल्याला कोपर दिलेला आहे. आणि हा आहे मसाल्याचा डब्बा. तर मसाल्याचा डब्बा बघू शकता तुम्ही, किती दणकट आहे. वाट्या बघा किती दणकट आहे. आणि चमच पण आहे थोडा छोटासा. बघा किती छान आहे, खूप छान भांडे आहे. ही कढई आपल्याला पोहे वगैरे काय पण नाश्त्याला करायचं असलं तर मस्त त्यामध्ये होते. टाकी. आणि हे आहे डबे, हे डबे आहे. तर टाकी साईडला ठेवते, झाकण उघडत नाही, लई पीठ आहे. हे बघा यामध्ये तीन डबे आहेत, तीन तीन डबे आहेत यामध्ये. हे ना झाकणे आहेत, झाकण्या, कढईवरची झाकणी आणि तीन पातेल्यावरच्या तीन झाकण्या आहेत यामध्ये, तीन पातेल्यावरच्या तीन झाकण्या. तर हे बघू शकता, भातवाडी, चम्मच आणि हा डबा, अजून एक डबा आहे, अजून एक डबा आहे यामध्ये.
हे बघा, हा डबा आहे. खूप डबे आहेत आणि अजून या टाकीमध्ये आहे जेवणासाठी ताटं. तर बघू शकता ताटं. तर हे ग्लास आणि हे आहेत वाट्या. वाट्या आहेत, ग्लास आणि वाट्या. सर्व सामान मिळालेलं आहे आम्हाला. तर हे आहे पाणीवाडी, पाणीवाडी पण आहे. तर बघू शकता तुम्ही किती सारे भांडे आहेत. तर भांडे बघा किती भांडे आहेत बघा. ही काठी कोटी आहे, डबे आहे आणि हे पण सामान आहे. एवढं सारं या बॉक्समध्ये आम्हाला सामान मिळालेलं आहे एवढं. तर बघा किती छान छान आहे. जर तुम्हाला नाही मिळाले असेल ना तर तुम्ही पण करा, फॉर्म भरा कामगार कल्याणचा आणि एवढे सारे भांडे मिळवा. आणि ना पहिला मला याची पेटी मिळालेली आहे, कामगार कल्याणची पेटी मिळालेली आहे. मी फॉर्म भरला ना त्यावेळेस मला पेटी मिळालेली आहे. मी पेटी नंतर दाखवणार तुम्हाला, आता तर नाही दाखवू शकत, कारण का पहिले मला ही मिळालेलं आहे. तर मी हे दाखवलं सगळ्यांना. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे. तर मला पण माहिती नव्हतं याचा अर्ज कसा करायचा, काय करायचा. पण मी ना शॉपवरती जात होती माझ्या दुकानावरती, तर तिथे एक लेडीज आली आणि तिनं मला सांगितलं का म्हणजे तुम्ही ना तुमच्या इकडं हे फॉर्म चालू आहेत का? तर मी म्हटलं नाही, मला काहीच माहिती नाही, तर तुम्ही सांगा यामधली माहिती. तर त्या ताईंनी मला माहिती सांगितली आणि मी त्यांच्यामार्फतच म्हणजे फॉर्म भरून घेतला. अकोल्याला गेली होती फॉर्म भरायला, नंतर मग फॉर्म भरला आणि मला माहितीसुद्धा नव्हतं की मला म्हणजे येणार म्हणून. तर मग माझा फॉर्म सक्सेस झाला, मला मॅसेज आला. नंतर मला मग पेटीसाठी जावं लागलं, पेटी आणली आणि नंतर मग भांडे आणले. तर भांडे खूप मस्त आहेत, मला खूप आवडलेत भांडे. आणि ना तुम्हाला सांगते, तर मसाल्याचा डब्बा आहे आणि दोन चमचे, एक पाणीवाळी आणि एक जग आहे पाण्याचा आणि तीन प्रकारचे पातेले आहेत, छोटं, मधलं आणि त्याच्यापेक्षा मोठं. तर एक कढई आहे आणि एक कोपर आहे, चार ताटं आहेत, आठ वाटे आहेत आणि चार ग्लास आहेत आणि एक मोठी पाण्यासाठी कोटी पण दिलेली आहे आणि ना तीन डबे दिलेले आहेत, मोठे मोठे स्टीलचे तीन डबे आहेत. तर एवढं छान आहे, तर तुम्ही बघू शकता किती चांगलं आहे. तर आणि तुम्ही पण तुम्हाला जर करायचं असेल ना तर तुम्ही पण असाच माझ्या मी जसा फॉर्म भरलेला आहे तसा फॉर्म भरू शकता. आणि ना त्याला थोडे पैसे लागतात भरायला, जास्त नाही लागत. तर मग तुम्ही ना जेवढे म्हणजे तुमच्या गावाकडं, प्रत्येक गावाकडं आलेलं आहे, हे प्रत्येक गावाकडे आहे. तर सगळ्यांनी ना फॉर्म भरला आणि सगळ्यांनी याचं म्हणजे हे घ्या, सगळं सगळ्यांनाच मिळू शकते असं काही नाही आहे, पण फ फक्त धीर पाहिजे. आम्हाला पण माहिती नव्हतं की आम्हाला मिळणार म्हणून, असंच भरला होता.
नमस्कार मित्रांनो, तर अं, धन्यवाद. तुम्हाला जर आवडला असेल अं, माझा म्हणजे हे, तर तुम्ही पण करा. आणि चला तर मग बाय बाय सगळ्यांना. तर हा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे, तर तुम्हाला कसा वाटला आणि काय वाटलं यामध्ये तर सांगा तुम्ही नक्कीच. कमेंट करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ बघा सर्व माझे, लाईक सबस्क्राईब करा सर्वांनी. तर बघून घ्या सगळ्यांनी व्हिडिओ माझा कसा वाटला. तर चला तर बाय बाय सर्वांना.